अकलकुआ येथील जामिया इस्लामिया इशातून उलुम इब्राहिम सालिया अखलदा विदेशी नागरिकांचे अवैधरित्या रहिवासी हो असल्याचे उघड झाले आहे त्यामुळे विदेशी नागरिक रोहिंग्या व बांगलादेशी नागरिकांचे या संस्थेत वास्तव्य असल्याचे उघड झाले असून सध्या संस्था अशा नागरिकांना पाठीशी घालून आश्रय देत असल्याचे उघड झाले आहे या प्रकरणाची पाळीमुळे शासनाने व तपास यंत्रणांनी खोलवर शोधून सध्या संस्थेवर व त्यांना आश्रय देणाऱ्या संस्थेच्या संचालकांवरती कठोर कायदेशीर कारवाई व्हावी तसेच अक्कलकुवा तालुक्यातील जनजाती समाजाच्या जमिनी हस्तांतरित करण्यास बंदी असताना सध्या संस्थेकडे एवढी मालमत्ता आणि जमिनी कुठून आल्या याबाबत सखोल चौकशी होऊन कार्यवाही व्हावी अशी मागणी तळोदा येथील हिंदू राष्ट्र सेवा या संघटनेने राज्याचे गृह मंत्रालय व जिल्हा प्रशासन यांच्याकडे केली आहे अक्कलकोवा इथे मदरसा इस्लामिक एशियातील उलू संस्था इकडे विदेशी नागरिक नऊ वर्षापासून राहत होते त्याच्यावर पासपोर्ट व्हेरिफिकेशन करताना ते पोलीस प्रशासनांच्या लक्षात आलं आणि त्यांच्यावर कारवाई केली त्याच्यामध्ये तीन लोक आहेत जे विदेशी नागरिक आहेत आणि मदरसाचे अध्यक्ष संस्थाचालक त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की फक्त त्या चार लोकांना नाही तर मदरशाची सर्व गोळी जेवढीही त्यांच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्या मदरशाला महाराष्ट्र शासनाने ताब्यात घ्यावं आणि सखोल चौकशी करावी त्याच्यामध्ये फक्त मदरसेच्या अंतर्गत जी जन ज्या भावांची जमिनी ती कस काय त्यांच्या नावावर झाली तीही चौकशी करण्यात यावी मदरश्यामध्ये आता चर्चा सुरू संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात ते मदरश्यामध्ये भारताविरोधात काहीतरी गतिविधी घडता का त्याचीही चौकशी करण्यात यावी बा अक्कलकुवा शहादा नवापूर नंदुरबार तळोद्यामध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसपेटी आहेत त्यांनाही त्यांचीही चौकशी करण्यात यावी असे अनेक चौकश्या करण्यात यावी आणि कठोर कारवाई मदरस्याचे मेंबर चीफ जेही बॉडी मेंबर असतील त्यांच्यावर कट कारवाई करण्यात त्यामुळे अंतर्गत जेही जनजाती बांधवांना धर्मपरिवर्तन झालं आहे तो कस काय कर का झाला काय झाला त्याचीही चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी अशी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदनद्वारे सांगितलं गेलं तर आम्ही गृहमंत्रालय महाराष्ट्र महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब यांनी फटक्यात फटक्यात या विषयाचा दखल घ्यावं आणि मदतदार अंतर्गात काय काय गतिविधी सुरू होईल याची संपूर्ण चौकशी करावी ही मागणी आहे जय श्रीराम जय हिंद जय